मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण अगोदर मोबाईल करून मगच यावं. आजचा कार्याचा विषय कुंडली मिलनाविषयी मला सुशांत पंडित पांडे उज्जैन आणि प्रकाश शांतीलाल ब्रह्मे इंदोर हे दोघंही महाराष्ट्रीयन आहे, तरुण मुलं आहे. यांच्या घरी ज्योतिषाचा वारसा पण आहे. त्यांनी काल प्रत्यक्ष माझी भेट घेतली आणि याविषयी व्हिडिओ जाहीर करा असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनी इथून तर समजून घेतलं, परंतु माझ्या आमच्या वडिलांनाही समजायला हवं, माझे भाऊ आहे त्यांनाही समजायला हवं, म्हणून व्हिडिओ जारी करा असं त्यांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे आपण तोच विषय आज पुढे चालवणार आहोत. त्याच्यातल्या महत्त्वाच्या बाबी काय असतात ते सांगण्याचा, मार्गदर्शन करण्याचा आज माझा हेतू आहे. सुशांत पंडित पांडे उज्जैन आणि प्रकाश शांतीलाल ब्रह्मे इंदोर हे महाराष्ट्रातील आहे आणि माझ्या परिचित आहे. त्यांच्यासाठी हा हा आहे हा व्हिडिओ असं नाही, सर्वांसाठी पण आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. कुंडली मिलन म्हणजे काय आणि कुंडली मिलनामध्ये काय काय बघायला पाहिजे. आता कुंडली मिलन म्हटलं तर पुष्कळसं आहे, एक ग्रंथ होईल कुंडली मिलन करण्याचा. परंतु मुख्य बाबी काय बघायला पाहिजे तर विवाहस्थान, संततीस्थान, आरोग्याचं स्थान आणि त्यानंतर एक अष्टमस्थान हे बघायला हवं. हे बघणं फार जरुरीचं आहे. हे चार पाच स्थानं बघितली आणि इतर स्थानालाही महत्त्व आहे, परंतु ह्या स्थानाला जास्त महत्त्व आहे. विवाह दोघांचेही, मुलगा आणि मुलगी यांचे विवाहस्थान जुळायला हवे, संततीस्थान योग्य असायला हवी, आरोग्यस्थानाचा प्रश्न कुठेही नसावा आणि अष्टमस्थान म्हणजे जीवन आयुष्याच्या विषयी पण विचार करायला हवा.
संसार आपल्याला घटकाभर करायचा नाही आहे किंवा वर्ष दोन वर्ष करायचा नाही, दीर्घावधी कालावधी पावतर आपल्याला संसार करायचा आहे आणि या संसारामधून अपत्यप्राप्ती आहे. मग अपत्यप्राप्ती आहे, मग ती होणार आहे का नाही होणार आहे, त्यात काही समस्या आहे का अडथळे आहे, हे बघण्यासाठी आपल्याला वंशकुंडली, संतती कुंडली आपल्याला बघायला हवी. आरोग्याच्या दृष्टीनेही फार महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या आरोग्याचा प्रश्न फार जटिल झालेला आहे. आरोग्याचा प्रश्न बहुतेक लोक आज आता आपण वर्तमान पिढी जर बघितली तर ही नाजूक अवस्थेत आहे, कारण रोगाचे प्रमाण जास्त आहे, दवाखाने भरलेले आपण बघायला बघतो. पूर्वी नव्हते, पूर्वी वैद्य होते, आता प्रत्येक पार्टचा दवाखाना झालेला आहे. त्यामुळे अनारोग्याची स्थिती हे जास्त आहे आणि म्हणूनच आरोग्याचा प्रश्न जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण आरोग्य कुंडली काढून बघायला हवं. त्याचप्रमाणे अष्टम स्थान म्हणजे जीवनायुष्याचं स्थान हे बघायला हवं. आपण संसार पूर्ण करणार आहोत की नाही हे बघायला हवं. आणि त्यानंतर मग घटस्फोटाचा प्रश्न आहे, दुराव्याचा प्रश्न आहे, कोर्ट कचेरीचा प्रश्न आहे, अन्य प्रश्न आहे जीवन संसारामध्ये. पण हे प्रमुख प्रश्न आपण जर बघितले तर आपल्याला याच्यातून पुष्कळसं मार्गदर्शन होते. आता वादकारक ग्रह जर म्हटले तर मंगळ हा पापग्रह आहे, शनी पण पापग्रह आहे, बुध नपुसक ग्रह आहे, वीर आणि शनी विरक्त ग्रह आहे. शुक्र हा पुष्कळशे जण शुभग्रह म्हणतात, पण शुक्र हा बदफैलीचा ग्रह आहे. शुक्र हा चारित्रहीनतेचा ग्रह आहे, शुक्र हा व्यसनाचा ग्रह आहे, शुक्र हा गतीचा ग्रह आहे, शुक्र हा पांढरे कोडाचा ग्रह आहे, शुक्र हा कुष्ठरोगाचा ग्रह आहे. शुक्र राहू शनी आला की शुक्र काही बाबतीत चांगला आहे. तो शुक्र हा स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण निर्माण करतो, पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण निर्माण करतो. आकर्षण निर्माण झालं की विवाह होतो. शुक्र हाच संतती उत्पादक आहे. पण शु एकच ग्रह एकच कारक असतो असं नाही, त्याचे विविध पैलू असतात, ते बघायला हवे. विविध पैलूचं ज्ञान करून घेणं हेच ज्योतिषाचं महत्त्वाचं कार्य आहे आणि ते अभ्यास पूर्ण करायला हवं. नुसतं तात्कालिक नाही, इथे हा ग्रह आहे म्हणून तो फल देईल असं नाही. मी एक मनुष्य आहे, मी चारधाम आलो की तुम्ही माझ्या नमस्कार कराल आणि मी जर अंत्ययात्रेतून आले तर तुम्ही नमस्कार करणार नाही. व्यक्ती एक, पण येण्याचे मार्ग वेगळे, जाण्याचे मार्ग वेगळे, पाहण्याचे व मार्ग वेगळे, स्तंभित मार्ग, राहण्याचे मार्ग मार्ग वेगळे. हे जन्मकुंडलीमध्ये आपल्याला विविध स्तरावरून विविध ग्रहाच्या सान्निध्यात आपल्याला बघायला मिळते. म्हणून जन्मकुंडलीचा आधार तर घ्यावाच लागतो, त्याबद्दल वाद नाही, पण त्याच्यातून जे वेगवेगळ्या कुंडल्या आपण काढतो ते फार महत्त्वाचे आहे. काही बाबतीत आपण जर बघितलं तर जन्मकुंडली च्या भागातून आपण परीक्षण घेण्याचा प्रयत्न केला तर तो अपूर्ण पडतो. जसा हृदयाचा काही असेल तर हृदयाच्या डॉक्टरकडे जावं लागेल, हृदयाच्या स्पेशालिस्टकडे जावं लागेल, त्वचेचा विकार असेल तर त्वचेच्या स्पेशालिस्टकडे जावं लागेल. तसंच ज्योतिषशास्त्रातसुद्धा फार पूर्वीपासून पारंपरिकरित्या आहे. म्हणून आपल्याला ह्या ठिकाणी विवाह करायचा असेल तर एवढं बघितलं म्हणजे जेवढं आपल्याला अधिकाधिक बघता येईल याच्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषाची आवश्यकता आहे. काही लोक असं आहे की स्वतः पुस्तकं वाचता वाचता ज्योतिषी होतात, त्याच्यात काही अर्थ नाही आणि मग जीवन उद्ध्वस्त होते, हेही लक्षात घ्या. जाणकार ज्योतिषाची या ठिकाणी आवश्यकता आहे. मी बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. बुधवारी अवकाश, कार्य बंद असते. कोणाला भेटायचं असेल तर मोबाईल करून या. माझे विचार कोणाला आवडत असेल तर हे विचार आपण शेअर करा, त्यांनाही समस्या सुटण्याचा मार्गदर्शन होण्याचा लाभ मिळू द्या, त्यातून आपल्यालाही पुण्याचा लाभ मिळेल. मी पण याच ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतो आहे तर ह्याचसाठी करतो आहे. आपण ह्या मार्गदर्शनामध्ये सहभागी व्हावं आहे. कोणाला काही विषय सुचला असेल तर त्यांनी मला सुचवावं. पुनश्च मी बोरकर गुरुजी, माझी पत्नी स्वर्गीय निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया. आजच्या कार्यक्रम समापनापूर्वी ज्योतिषशास्त्राचा जो भाग आहे तो फार कठीण भाग आहे आणि त्यातल्या त्यात कुंडली मिलन हे तर अगदी कठीण गोष्ट आहे. कुंडली मिलन ही साधी गोष्ट नाही आहे. गुणमिलन वेगळं आणि कुंडली मिलन वेगळं हे लक्षात घ्या. कुंडली मिलनामध्ये प्रत्येक गोष्ट ही तपासली जाते, प्रत्येक ग्रह तपासला जातो, प्रत्येक ग्रहाची दृष्टी तपासली जाते, प्रत्येक ग्रहाचं स्थान तपासलं जाते, म्हणून ते महत्त्वाचं आहे. कुंडली मिलनामध्ये हे बघितलं जाते, गुणमिलन हे तारखेनुसार येते म्हणून ते असत्य आहे, ते पंचांगापुरती विद्या आहे, ज्योतिषशास्त्राला ती मान्यता नाही आहे. म्हणून या ठिकाणी मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, माझी पत्नी सौ स्वर्गीय निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया.